कलर्स मराठी वाहिनीच्या काव्यांजली या मालिकेतील मुख्य भूमिका तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील रम्या हे खलनायकाचं पात्र साकारणारी अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी. तर आता कश्मीरा वामा या सिनेमाच्या माध्यमातून एका वेगळ्या थाटणीच्या भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटामध्ये ॲक्शन सिक्वेन्स एका सीनच्या दरम्यान डोक्याला दुखापत झाल्याचा BTC video social मीडियावर अभिनेत्रीने शेअर केला आहे. वामा या सिनेमात स्त्री सन्मानासाठी लढणाऱ्या सरलाची कहाणी दाखवली आहे. सरला या मुख्य भूमिकेत अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी झळकणार असून तिने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की अभिनेत्रीच्या डोक्याला जबर मार लागला आहे. एका दृश्यात तिच्यावर एका व्यक्तीने हल्ला केल्याचं दिसत आहे. त्यांच्याशी दोन हात करताना तिला ही दुखापत झाली आहे. अभिनेत्रीच्या हातापायाला देखील छोट्या छोट्या जखमा झाल्याचं तिने या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तिची संपूर्ण टीम यावेळी अभिनेत्रीची काळजी घेताना दिसली. या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलं आहे, लाईट कॅमेरा दुखापत ॲक्शन थांबली नाही, ग्लॅमरच्या मागे धाडस आहे, मार सहन केला हार मानली नाही.